जय श्रीकृष्ण माऊली. भक्ती विजय ग्रंथ हा खरोखर भक्तिरसात डुबवणारा आहे. भक्ती प्रेम कसं करावं, कशी भक्ती शिकावी आणि कसं प्रेम करावं हे खरोखर भक्तांकडूनच शिकावं. मागच्या भागात सांगितलेलं आहे का जयदेव स्वामींनी त्या चोराकडून किती शांततेने घेतलं. त्या चोरांनी हातपाय तोडले तरी पण शांतच होते, त्यांचा गौरव केला आणि ते भूकंपात गेले तरी पण जयदेव स्वामी देवाकडे प्रार्थना करतात का देवा माझ्या शत्रूंना तू वाचव आणि त्यांना सद्गती दे. देव प्रसन्न झाले. खरोखर भक्त असावा तुझ्यासारखा असावा जयदेवा, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. आणि देवांनी त्या चोरांना पण सद्गती दिली आणि जयदेव स्वामींना हातपाय दिले. मग सर्व वृत्तांत राजाला समजला. राजांनी जयदेव स्वामीची पत्नी पद्मावती जगन्नाथपुरीमध्ये राहत होती, तिला पण राजा तिथे घेऊन आला आणि आपल्या राणीकडून तिची सेवा करविली. राजा पण खरोखर असा असावा की संत सेवा करणारा. त्या राजांनी भरपूर संत सेवा केलेली होती. पण अचानक काय झालं, राजाची राणी आहे ना, तिचा भाऊ मरण पावला आणि त्या भावाची पत्नी सती जाण्यास निघाली. सर्व बायका एकत्र जमून रडत होत्या का ती सती चाललेली आहे आणि भाऊ मरण पावला म्हणून. पण पद्मावती जी राणी आहे ना, ती हसत होती. नंतर सती जाऊन फायदा काय? जेव्हा समजलं का पतीचा प्राण गेला तेव्हा आपला प्राण त्यागला पाहिजे, तर त्याला पतिव्रता आणि त्याला सती जाणं म्हणतात. पद्मावती असं सांगत होती. पद्मावती सारख्या अनेक स्त्रिया आहेत. सतीच्या बापाच्या घरी यज्ञ होता आणि सगळ्या तिच्या बहिणी इमानात बसून बापाच्या घरी चालल्या होत्या. हिला वाटलं बापाचंच घरचं आमंत्रण कशाला पाहिजे, बापाचंच घर आहे, म्हणून ही सती निघाली. महादेवानी सांगितलं होतं सती तू जाऊ नकोस, पण सती ऐकली नाही. माझ्या बापाच्याच घरचं आहे तर त्याच्यात काय झालं, तुम्ही पण चला, ती हट्ट करत होती. महादेवानी परत एकदा सांगितलं सते जाऊ नकोस, पण सती ऐकली नाही. सती दक्षराजाच्या घरी गेली, पण दक्षराजा एका शब्दानेही बोलला नाही. उलट दक्षराजाने सांगितलं सतीला जर कोण बोलल त्याला शिक्षा होईल, माझ्याशी संबंध संपला असं बजावून ठेवलं. पण आई ती आई असती. आईला खूप वाटत होतं बोलावं, पण नाही बोलू शकली. सती म्हणाली, एवढा माझा अपमान, एवढा माझ्या नवऱ्याचा अपमान, ज्याच्यापासून हे शरीर तयार झालेलं आहे ना, माझ्या बापापासून शरीर तयार झालेलं आहे ना, दक्षराजापासून, हे शरीरच नको मला. आणि त्या सतीनं यज्ञकुंडामध्ये त्या शरीराचा त्याग केला आणि हिमालयाच्या पोटी जाऊन परत जन्माला आली आणि महादेवाशी लग्न केलं. अशा असतात पतिव्रता. एक दिवस जयदेव राजासोबत शिकारीला गेले होते. त्या राणीच्या मनातच होतं का पद्मावती हसलेली. त्या राणीनं सेवकाला सांगितलं, पद्मावतीला सांगा का जयदेवाला वाघानी खाल्लं. सेवक गेले आणि पद्मावतीजवळ सांगितलं का तुमच्या पतीला वाघानी खाल्लं. शब्द कानावर पडल्या पडल्या पद्मावतीनं देहत्याग केला. राजा आणि जयदेव घरी आले. राजाला सगळी हकीकत कळली. राजा म्हणले, आता काय करू, ह्या राणीचं काय करू? जर मी मारून टाकू राणीला तर मला स्त्री हत्येचं पाप लागल, करू तरी काय? अशी पत्नी माझ्या नशिबात भेटलेली आहे का तिनं कुळाचा नाश केलेला आहे. मी संत सेवा करत आहे आणि हिनी काय केलं? असं राजाला खूप दुःख झालं. राजा खिन्न झाले आणि त्या जयदेवाकडे गेले. जयदेवाला सांगितलं, मी प्राण त्याग करणार आहे. जयदेवाने सांगितलं, राजा तुम्ही प्राणत्याग करू नका. जयदेवानी स्वतःच्या पत्नीला जिवंत केलं. जयदेव स्वामी साधे नव्हते. देवाच्या आज्ञावरूनच व्यास भगवान प्रथम भारत मूळ श्री व्यास भगवान सव्वा लक्षे भारत केले निर्माण. त्या माझी प्रश्न केला जन्मे जयान समोळ सांगा मजला मम पूर्वज कथन. जयदेव जयदेव. असे ते व्यास मुनी कवी, एवढे ग्रंथ लिहून ठेवणारे ते कवी, त्यांनी ह्या कलियुगात जयदेवाचा अवतार घेतला होता. सगळे देवाच्या सोबतचेच आहेत. कृत, त्रेत, द्वापर आणि ह्या कलियुगामध्ये पण जे भक्त झालेले आहेत ना ते भगवंताच्या सोबतचेच आहेत, त्याच्यात काहीच फरक नाही. म्हणून तर म्हणतात, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती पर उपकारे. पर उपकारासाठी संत देहाच देह कष्टवितात, पण जे दुष्ट प्रवृत्तीचे आहेत ना, त्यांना समजत नाही का हे संत कोणासाठी एवढे कष्ट भोगतात म्हणून. ते दुष्टांना मजा वाटते आणि ते दुष्ट त्या संतांना कष्ट देत राहतात, पण भगवंताला ते सहन होत नाही.